बऱ्याचशा स्त्रिया लग्नानंतर त्यांच्या हातात हिरव्या बांगड्या घालतात. तसेच बऱ्याचशा स्त्रिया हिरव्या रंगाची साडीसुद्धा नेसतात. या पाठीमागे काही कारण आहे का? हिंदू धर्मशास्त्र याविषयी नेमकं काय सांगतं? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणाऱ्या स्त्रियांनाही क्वचितच यामागचं शास्त्रीय कारण माहीत असेल. तर पहिली महत्त्वाची गोष्ट, ज्या स्त्रिया लग्नानंतर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात त्यांच्या सौभाग्यात वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढत असते असं धर्मशास्त्र मानतं. आणि म्हणून विवाहानंतर स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालायला हव्या. हिरव्या रंगाची साडीसुद्धा नेसायला हवी. आता केवळ पतीचं आयुष्य वाढते इतकंच नव्हे तर पतीचं आणि त्याच्या सासरचं नशीबसुद्धा उजळते. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्यासाठी जो आशीर्वाद आहे तो निसर्ग देवतेकडून आपणास मिळत असतो. कारण हिरव्या रंगाचा आणि निसर्गाचा अगदी जवळचा संबंध आहे. आणि आपण जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालता, हिरव्या रंगाची साडी नेसता, त्यावेळी आपलं आणि निसर्गाचं एक नातं जोडलं जातं आणि म्हणून निसर्गाकडून आपणास आपला पती सुरक्षित राहावा, आपलं सौभाग्य सुरक्षित राहावं अशा प्रकारचा आशीर्वाद मिळत असतो. ज्यांना करिअर आणि उद्योग व्यवसाय यामध्ये प्रगती करायची आहे अशा घरातील स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या अवश्य घालाव्या. कारण हिरवा रंग हा बुध ग्रहाचं प्रतीक आहे. तुम्हाला जर बुध ग्रहाला प्रसन्न करायचा असेल तर आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करायला हवी. आणखी एक महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करता किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालता त्यावेळी भगवान शिवशंकर आपल्यावर प्रसन्न होत असतात. शिवशंकर आणि निसर्गाचं खूप जवळचं नातं आहे. विशेष करून श्रावण महिन्यात आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान केली अशा स्त्रियांवर भगवान शिवशंकराची कृपा होत असते. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री हरिविष्णूंची कृपासुद्धा आपल्यावर होत असते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं यासाठीही हा उपाय योग्य मानला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.